Kurla festival यावर्षी जल्लोषात उत्साहात साजरा होताना दिसतोय. या मैदानात राम मंदिर बनवण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाखो लोकांचं स्वप्न आपण बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार होताना पाहतोय. आज आनंद दिघे यांनी चांदीची वीट कार सेवकांना देऊन अयोध्येत भेट दिली असती आणि बाळासाहेब असते तर त्यांनी मोदींचं अभिनंदन केलं असतं, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे.
महाराज की जय, भवानी जय श्रीराम. कुर्ला फेस्टिवल दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात, दिमाखात, जल्लोषात साजरा होतो आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंतजी, MSRDC चे मंत्री दादा भुसेजी, उपनेते अजय यशवंत जाधव आणि या कार्यक्रमाचे आयोजक तुमचे लोकप्रिय आमदार मंगेश कुडाळकर आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी, ज्यांनी आता प्रवेश घेतला ते सर्व पदाधिकारी, त्यांचं शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं देखील अभिनंदन करतो. गेले अनेक वर्ष, किती वर्ष झाले मंगेश याला? हा, गेल्या वर्षी पण आलो होतो ना. आणि हा कुर्ला फेस्टिवल एकदम जोरदार असतो आणि भरपूर दिवस असतो. 20 दिवस कुठला फेस्टिवल मी बघितला नाही, पण 20 दिवस फेस्टिवल, सगळ्यांची ताण भूक हरपली, माणसाला सगळा आनंद लुटता आला पाहिजे, यासाठी एकदम घाऊक मोठा फेस्टिवल ठेवणारा मंगेश कुडाळकर तुमचा आमदार, याचं मी अभिनंदन करतो. आज या संपूर्ण मैदानामध्ये पहिले येताना राम मंदिर बनवलेलं आहे, राम मंदिराचं दर्शन घेऊन आलोय आणि अयोध्येत 22 जानेवारीला राम मंदिर होतंय उद्घाटन. लाखो करोडो राम भक्तांचं स्वप्न आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार होताना आपल्या सगळ्यांना आनंद होतोय.
आणि कार सेवकांचा देखील मुद्दामून अतिशय जाणीवपूर्वक त्यांचाही सत्कार इथं मंगेश कुडाळकर यांनी ठेवल्याबद्दल मी मंगेशलाही धन्यवाद देतो आणि कार सेवकांचं अभिनंदन करतो. कारण आपल्या जिव्हाळ्याचा, अस्मितेचा, श्रद्धेचा प्रश्न आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचंही स्वप्न होतं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्यावेळेस जय श्रीराम त्याच्या विटेवर चांदीची वीट कार सेवेमध्ये भेट केली होती ठाण्याला टेंभी नाका येथे. आणि म्हणून त्यांचं स्वप्न साकार होताना आपल्याला आनंद होतोय. बाळासाहेब असते तर आदरणीय मोदी साहेबांचं मनापासून त्यांनी अभिनंदन केलं असतं, त्यांना शुभेच्छा दिल्या असत्या. परंतु काही लोक त्या राम मंदिराच्या बाबतीमध्ये राजकारण करताना देखील आपण पाहिलं. काही लोक चेष्टा करायचे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पहिले मंदिर फिर सरकार असं म्हणायचे. पण मोदी साहेबांनी मंदिर पण बनवलं, तारीख पण जाहीर झाली.